नेहरू शिक्षण संस्थाद्वारा संचालित नेहरू महाविद्यालयामध्ये मराठी वाङ्मयीन आणि भाषा संशोधन विभागाद्वारे मराठी भाषा गौरव दिनानिमित्त कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी यवतमाळ येथील सुप्रसिद्ध कवी दिनकर वानखडे हे मंचावरती विराजमान होते. या कार्यक्रमाचं उद्घाटन नेहरू कला वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रवीण बनसोड यांच्या शुभहस्ते पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व कर्मयोगी गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आलं. या कवी संमेलनामध्ये अर्चना वासेकर, शेरजे, निलेश तुर्के, संदेश बांबोडे, गिरीश खोब्रागडे यांचा सहभाग होता. या कवींनी शेतकऱ्यांच्या व्यथा, प्रेम अशा अनेक कविता सादर केल्या. यामध्ये बाप स्वाभिमानी बाणा त्याचा कणखलकणा, बाप म्हणजे बाप असतो, दाढीवरून हात फिरवून म्हणतो झुकेगा नहीं साला या आशयाच्या अनेक कविता म्हटल्या. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर शांतरक्षित गावंडे, सूत्रसंचलन निखिल परपटे तर आभार पंकज चव्हाण यांनी मानले. यावेळी doctor SV Gawande, doctor MD Wadte, doctor MP Gomase, MU Arjane, PS Vishwakarma, doctor SV Adsad, प्राध्यापक FP Sahala, doctor Kute, doctor Katole, doctor Khodaskar, प्राध्यापक आबास व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भाषा गौरव दिनाच्या औचित्याने नेहरू विद्यालय नेर इथे आज मराठी कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यवतमाळ जिल्ह्यातील प्रतिथयश कवींनी या संमेलनामध्ये भाग घेतला. खूप उत्कृष्ट असं आयोजन आणि चांगला प्रतिसाद विद्यार्थ्यांकडनं मिळाला. आजचे विद्यार्थी, 21व्या शतकातले टेक्नोसॅव्ही विद्यार्थी आज कवितेला असे प्रोत्साहन देत आहेत किंवा कवितेला प्रतिसाद देत आहेत इतका छान, हे बघून भाषा समृद्धी अजून होईल अशी आशा वाटते.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.